आता सध्या थंडीचे दिवस सुरू झाले आहेत. थंडी म्हटलं की नाश्त्याचा विषय आला की झटकन तोंडासमोर आणि डोळ्यासमोर दिसतात ते म्हणजे पराठे. पण काय होतं, आपण खूप सारं तेल तूप लावून पराठे करतो आणि ते पराठे म्हणलं की तूप आणि तेलच डोळ्यासमोर दिसतं. तर आज मी तुमच्यासाठी ना तूप वापरून ना तेल वापरून बिना तेलाचे बिना तुपाचे पराठ्याची रेसिपी घेऊन आले आहे. आणि असं नाही की त्याला तूप तेल लावलं नाही म्हणून हे पराठे खायला टेस्टी नाहीत, एक नंबरच खायला लागतात आणि झटपट बनवून तयार होतात. आणि ही नवीन पद्धतीची पराठ्याची रेसिपी आहे जी तुम्हाला नक्कीच आवडेल. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आपण या पराठ्याची रेसिपी पाहून घेऊया. तर पराठे बनवण्यासाठी मी घेतलेला आहे पावशेर पालक. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. गॅसवर कढाईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता ही प्रोसेस मी कढईमध्ये करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरही वापरू शकता. पाणी गरम झाल्यानंतर अर्धी वाटी पिवळी मूग डाळ स्वच्छ पाण्याने धुवून पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि सोबतच जो पालक आपण चिरून ठेवलेला होता तो पालक देखील टाकून घ्यायचा आहे. आणि आपण पालक घातल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून पालक आणि डाळ छान जोपर्यंत मऊसूत शिजत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तुम्हाला कुकरमध्ये पालक डाळ शिजवायची असेल तर कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या काढून घ्याव्यात. तर आता मी इथं पालक आणि डाळ शिजवून घेतला आहे आणि हलकं थंड करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा पालक आणि डाळ आपला मऊसूत शिजून तयार झालेला आहे. शिजलेला हा पालक आणि डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि छान याची पेस्ट तयार करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी इथं डाळीची आणि पालकाची पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर आता आपण मध्यम आकाराच्या 2 वाट्या गव्हाचं पीठ इथे टाकून घेऊया. सोबतच आपण इथं थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊ. अर्धा चमचा मी इथं अद्रक लसणाची पेस्ट कुटून घेतलेली होती ती टाकली आहे. सोबतच अर्धा लिंबू देखील पिळून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा चाट मसाला देखील वापरू शकता. सोबतच अर्धा चमचा जिरे टाकून घेत आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेत आहे. तर हे पराठे मी मुलांच्या हिशोबाने बनवत आहे म्हणून तिखट थोडंसं कमीच टाकलं आहे. लाल चटणीच्या जागी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी चालेल. तर आता आपण थोडंसं इथं मीठ टाकून घेऊया. आपण डाळ आणि पालक शिजताना देखील मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवून इथं मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असा आपण इथं पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर छान असा मौसूद मी इथं पिठाचा पराठ्यासाठी गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे पीठ तुम्हाला हवं असेल तर 5-10 मिनिट तुम्ही भिजायला देखील ठेवू शकता. तर आता हे जे पराठे बनवले आहेत ते मी सकाळी टिफिनसाठी बनवलेले होते, तर मी इथं पीठ वगैरे भिजत ठेवलेलं नाही, डायरेक्टच मी इथं हे मळलेलं पीठ पराठे बनवण्यासाठी घेतलेलं आहे. आणि पीठ मळून लगेचच तुम्ही पराठे बनवायला घेतले तरी पराठे खूप छान बनवून तयार होतात. तर आता आपण पिठाच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेऊया आणि आपण मस्त गोल आकारात पराठे लाटून घेऊया. तर लहान मोठे कसे हवेत तुम्हाला पराठे, जाड पातळ, तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं पराठे बनवून घेऊ शकता. तर मी इथं पराठे लाटून घेत आहे. एक लाटी घेतलेली आहे, छान पिठात पीठ लावून घ्यायचे लाटीला आणि थोडीशी पुरीसारखी लाटी लाटून घ्यायची आणि मध्ये त्याच्यात थोडंसं पीठ टाकायचं आणि या पद्धतीने तिचा उंडा करून घ्यायचा. म्हणजे जो आपण पराठा बनवतो ना, छान असा पराठा बनवून तयार होतो आणि एकाला एक परत त्याचे चिटकत नाही आहेत आणि मस्त पराठा खायला देखील लागतो. आता आपण तेल तूप बिलकुल वापरलं नाही. जिथं मी पीठ घातलं आहे, तुम्हाला जर तेल तूप वापरायचं असेल तर तिथं थोडंसं तूप तेल लावून घ्यायचं, नंतर उंडा करायचा आणि या पद्धतीने पराठा लाटून घ्यायचा. तर इथं मध्यम आकाराचे छोटे छोटेच मी पराठे लाटत आहे, कारण हे पराठे माझ्या मुलांच्या टिफिनसाठी बनवत आहे. तर मुलांना या पद्धतीने तुम्ही भाज्या खाऊ घालू शकता, डाळ खाऊ घालू शकता. जेव्हा मुलांचे जेवायचे नाटक तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, डाळ नको पालक नको या पद्धतीच्या गोष्टी. असे जर पराठे बनवले तर मुलं देखील आवडीने पराठे खातात आणि त्यांना कळूनही येत नाही या पराठ्यामध्ये नेमकं टाकलंय काय. खूप टेस्टी पराठे खाण्यासाठी लागतात आणि एक नाश्त्यासाठी हेल्दी ऑप्शन आहे. थंडीमध्ये पराठे खायचेच आहेत तर या पद्धतीने तुम्ही पराठे बनवून खाऊ शकता. तर खरपूस छान लाल रंगावर आपण हा पराठा भाजून घेऊया आणि बाकीचे देखील पराठे मी याच पद्धतीने लाटून आणि याच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर आता तुम्हाला तेल तूप हवं असेल तर वरतून थोडंसं हलकं तूप किंवा तेल तुम्ही इथं पराठ्याला लावू शकता, पण मी विदाऊट तेलाचे आणि तुपाचे इथं हे पराठे बनवलेले आहेत. या पराठ्यासंग हिरवी चटणी किंवा तुम्ही नारळाची चटणी नाहीतर साधी शेंगदाण्याची चटणी, लोणचं सॉस जे पाहिजे ते खाऊ शकता किंवा दही तर अप्रतिम लागतं. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.